रोज रात्री एक मुलगी येत असे आणि सकाळी ती कुठेच दिसत नसे. दीपकला काही समजत नव्हते की रात्री काय झाले. त्या मुलीचं नाव राणी होतं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. दीपकने एक नवीन फ्लॅट घेतला आणि तो तिथे राहायला आला. त्याच्या बाजूला एक फ्लॅट खाली पडलेला होता. त्याने जिथे फ्लॅट घेतला तिथे तर सर्व फ्लॅट खालीच होते. आता फक्त तोच तिथे राहत होता. आजूबाजूच्या फ्लॅटमध्ये कोणीच नव्हते, ते सर्व खालीच होते. दीपक एकटाच राहत होता. त्याचे वय आता लग्नाचे झाले होते. त्याला वाटत होते की आता चांगली नोकरी आहे आणि फ्लॅट पण घेतला तर घरच्यांनी लवकरच लग्न करून द्यावे. तो तर खूप दिवसापासून एकटाच राहत होता. त्याच्या मित्रांना गर्लफ्रेंड होत्या. त्याला पण वाटायचं की त्याची पण एखादी गर्लफ्रेंड असावी, कोणीतरी मुलगी त्याच्या आयुष्यात यावी. पण आता खूप दिवस झाले तरी त्याच्या आयुष्यात कोणतीच मुलगी आली नाही. तो आता त्या बिल्डिंगमध्ये एकटाच राहू लागला. रात्री तो जेवण वगैरे हातानेच बनवत होता. दीपकचे रात्रीचे जेवण वगैरे झाले आणि तो आता झोपायच्या तयारीमध्ये होता. त्याला अचानक त्याच्या बाजूच्या फ्लॅटमध्ये मेणबत्तीचा उजेड दिसला. त्याला वाटले की कोणीतरी तो फ्लॅट घेतला आहे. नंतर त्याने बघितले की कोणीतरी मेणबत्ती घेऊन त्याच्याकडे येत आहे. दीपक दरवाजामध्येच उभा होता. आता त्याला मेणबत्तीच्या उजेडात एक पांढरा ड्रेस घातलेली मुलगी दिसली. ती दीपकला म्हणाली, मी आजच आली आहे इथे राहायला. माझ्या फ्लॅटमध्ये लाईट पण नाही. मी थोडा वेळ इथे थांबू का लाईट येईपर्यंत? दीपक म्हणाला, हो या ना, आतमध्ये या. ती आतमध्ये आली आणि दीपक तर तिला बघून एकदम आता दीपकला तिचे सौंदर्य दिसले. तिचे सौंदर्य एकदम चमचम करत होते. दीपकने पहिल्या वेळेस अशी सुंदर मुलगी बघितली होती. दीपक तिला म्हणाला, तुझ्यासोबत कोणी आहे का? का एकटीच आली आहे? ती म्हणाली, मी एकटीच आहे आले. माझे मम्मी पप्पा येतील दोन तीन दिवसानंतर. माझे नाव राणी.
दीपक तर तिच्याकडे बघतच राहिला. ती फार सुंदर होती दिसायला. दीपकची नजर राणीवर एकटक होती. नंतर ती दीपकला म्हणाली, मला वाटतं की काहीतरी फॉल्ट आहे, त्यामुळे लाईट नाही आणि आता रात्र पण खूप झाली, कोणी येणार पण नाही दुरुस्तीला. तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर मी आज रात्री थांबू का इथे, कारण फॅन पण बंद आहे. दीपक तर मनातल्या मनात खूप खुश झाला होता. एक मुलगी त्याच्यासोबत पहिल्यांदाच. तो म्हणाला, तुम्ही थांबा आज इथेच, आपण सकाळी बघू लाईटचं काय आहे तर. राणी रात्री तिथे थांबली होती. दीपकच्या मनात आता नको ते विचार येत होते, पण तो गुपचूपपणे झोपी गेला. सकाळी उठल्यावर पण त्याला राणी काही दिसली नाही. आता परत तो रात्री जेवण वगैरे केल्यावर झोपायला झोपला. पण नंतर कोणीतरी बाहेरून दरवाजा वाजवला. दीपकने दरवाजा उघडला आणि त्याने बघितले की राणी आज पण मेणबत्ती घेऊन आली होती. दीपक तिला म्हणाला, तू दिवसभर कुठे होती? मी किती वाट बघितली. राणी म्हणाली, मला खूप अर्जंट काम होते, त्यामुळे मी सकाळी लवकरच गेले होते आणि आत्ताच आले. माझं ते लाईटचं काम पण नाही झालं. दीपक म्हणाला, बरं जाऊ दे, आज पण इथेच थांब तू, सकाळी बघू आपण. राणी आज पण तिथेच. नंतर दीपकला सकाळीच जाग आली. त्याला समजलेच नाही की रात्र कशी गेली. त्याला तर सकाळीच जाग आली आणि आज पण त्याला राणीच्या फ्लॅटला लॉक दिसत होते. त्याला समजत नव्हते की राणी सकाळीच कुठे जाते. आज तर त्याचे त्याने लक्ष दिले नाही. परत रात्री त्याच वेळेला राणी आली. दीपकने तिला विचारले की तू सकाळीच कुठे जाते? राणी म्हणाली, आज पण मी लवकर गेले, आता उद्या मला कुठे नाही जायचे. नंतर परत राणी दीपकच्या फ्लॅटमध्ये थांबली. दीपकला जशी झोप लागली तर त्याला सकाळी जाग यायची. त्याला आठवत नसे की राणी तिथे आली आणि नंतर काय झाले. आज पण तो झोपेतून उठल्यावर त्याला राणी दिसलीच नाही. तो आता पूर्णपणे कन्फ्यूज झाला होता. राणीच्या फ्लॅटला लॉक बघून तो आता खाली गेला आणि त्याला तिथे त्या बिल्डिंगचा मालक दिसला. दीपकने विचारले, शेजारचा फ्लॅट जो दिला आहे त्यामध्ये लाईट वगैरेचा प्रॉब्लेम आहे का? तो मालक म्हणाला, कोणता फ्लॅट? इथे तर फक्त तुम्हीच फ्लॅट घेतला, बाकी कोणी नाही. दीपक म्हणाला, तिथे एक मुलगी राहते, तिचे नाव राणी आहे. मालक म्हणाला, कोणी नाही राहत तिथे, आणि कोण आहे राणी? मी कुणालाच फ्लॅट दिला नाही.
नंतर त्या मालकाने दीपकला तो फ्लॅट दाखवला. तिथे तर काहीच नव्हते. तो फ्लॅट खूप दिवसापासून बंदच होता. आता दीपक पूर्णपणे घाबरला होता. तो म्हणाला, रोज पण एक मुलगी येते रात्री तिथे. मालक म्हणाला, आज मी थांबतो, बघू कोण येते तर. दीपक बघत होता आणि तो टाइम झाला होता ज्या टायमाला ती मुलगी येत होती, पण आज तर कोणी आले नाही. सकाळी तो मालक म्हणाला, तुम्हाला भ्रम झाला असेल, कुठं कोण आहे. नंतर दीपक तिथे थांबलाच नाही आणि तो तिथे राहायला तेव्हा आला जेव्हा त्या बिल्डिंगचे सर्व फ्लॅट विकले होते आणि तिथे राहायला सर्वजण आले होते. नंतर दीपक तिथे आला. आता दीपक तिथे राहू लागला. त्याला आता काहीच प्रॉब्लेम येत नव्हता. रोजच्या प्रमाणे दीपक सर्व आटपून झोपला होता. त्याला कोणीतरी आवाज देत होते. दरवाजाची बेल वाजली. तो म्हणाला, कोण आहे? त्याला बाहेरून आवाज आला, मी आहे राणी.